धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्हवरती आहेत. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवस, सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. Kahipan Pratap लाईव्हवरती आहेत. Kahipan Pratap यांच्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप धन्यवाद. लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. कल्लाप्पा दादा नमस्कार, नमस्कार. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जेवण झालं का दादा? जेवण झाले का दादा तुमचे? कल्लाप्पा दादा, तुम्ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, मी बघितलं. ते तुमचे सगळे चॅनल आहेत का कल्लाप्पा दादा? कल्लाप्पा दादा, तुमची प्लेलिस्ट मी बघितली, ते तुमचेच आहेत का? ते सगळे व्हिडिओ तुमचेच आहेत का? कारण वेगवेगळी नावं येतात. भाग्यश्रीताई, जय शिवराय, जय शिवराय भाग्यश्रीताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे भाग्यश्रीताई, खूप खूप धन्यवाद. लाईक केलं दादा, खूप खूप धन्यवाद भाग्यश्रीताई. शुभ दुपार भाग्यश्रीताई, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा भाग्यश्रीताई. जेवण झालं का भाग्यश्रीताई? कल्लाप्पा दादा, ते तुमचेच व्हिडिओ आहेत का? कारण तुमच्या चॅनलला मी भेट दिली होती. प्लेलिस्ट आहे तुमची, त्यात प्रत्येक व्हिडिओला वेगवेगळे हे येतात. नाही दादा, जेवण झालं, आता जेवायचं आहे. तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण भाग्यश्रीताई. भाग्यश्रीताई, माझं जेवण झाले आहे. माझं जेवण झाले आहे भाग्यश्रीताई. हे पहा, पावसाचं वातावरण झालेलं आहे. गरम पण फार होत आहे. काल पण पाऊस झालेला होता, आज पण आभाळ आलेला आहे. गरम खूप होत आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर. दादा, आमच्या तर खूप ऊन आहे. हो ना, ऊन ऊन येतं, नंतर पाऊस पडतो. काल पण इकडं सकाळी ऊन होतं, ऊन होतं आणि नंतर पाऊस आला, अचानकच पाऊस आला.
लाईक डन, धन्यवाद कल्लाप्पा दादा. कल्लाप्पा दादा, तुमच्या चॅनलला मी भेट दिली होती. तुम्ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्यात प्रत्येक व्हिडिओला वेगवेगळे चॅनल्स येतात, ते तुमचेच आहेत का? डॉक्टरांचं वगैरे आहेत, ते तुमचेच आहेत का? कारण मी जर तुम्हाला सब केलं तर ते सब त्यांना जाणार, जे डॉक्टर लोक आहेत त्यांना जाणार ते सब. दादा, कमेंटमध्ये सांगा ते तुमचेच आहे का? कमेंट्समध्ये सांगा कल्लाप्पा दादा. भाग्यश्री ताई, जेवण झाले का तुमचे? भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई म्हणत आहेत कल्लाप्पा दादा नमस्कार. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत भाग्यश्री ताई नमस्कार. चेक करून दादा मला सांगा, कारण मी त्यासाठी तुम्हाला रिटर्न द्यायचे थांबलो आहे. भाग्यश्री ताई म्हणत आहे जेवायचे आहे दादा. हो का भाग्यश्री ताई, जेवण तर बनवले आहे का?
भाग्यश्री ताई म्हणत आहेत, हो दादा, बनवलं आहे जेवण, वांग्याची भाजी, चपाती. भाग्यश्री ताई, माझं वांग आवडतं आहे, कारलं आवडतं आहे, कारलं आवडत आहे, वांग्याची भाजी आवडती आहे. दिव्यानी ताई, जय शिवराय, जय शिवराय दिव्यानी ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. झाले का जेवण दिव्यानी ताई? दिव्यानी ताई, जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जेवण झाले का सर्वांचे ताई, दादांनो, मित्रांनो? जय शिवराय ताई, दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई, दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई, दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई, दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई, दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. दिव्यानी ताई, भाग्यश्री ताई आहात का? कमेंट करा.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई, मित्रांनो, दादांनो, चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
लाईक डन, धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा पावसाचे वातावरण कसे झालेले आहे तयार. चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap लाईव्हवरती आहे. Kahipan Pratap यांच्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. पहा कसे वातावरण आहे ताई दादांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवर आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो मित्रांनो, झाले का जेवण? या थोडा वेळ गप्पा मारायला. Kahipan Pratap लाईव्ह वरती आहेत. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. ताई दादांनो, कसा परिसर वाटतो कमेंट्समध्ये सांगा सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये सांगा सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो, 5 मिनिटांना चालू करतो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.